हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. आम्ही पण मस्त. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर रितिकाचं ना ते project होतं, तर रितिकाला म्हटलं घेऊ का हे व्हिडिओ? तर हा ती बोलली घे घे, माझं project खूप छान मी केलं आहे, तर घे त्याचा व्हिडिओ आणि दाखव म्हटली. तर ती संध्याकाळचं जेवण करत होती खेळून आल्यानंतर. तेव्हा मी विचारलं तर ती एकदम आनंदाने होय होय सांगत होती मला. तर खूप छान project बनवला होता तिने. आणि दुसऱ्या दिवशी होती वडपौर्णिमा. वडपौर्णिमेचा व्हिडिओ थोडा लेट येतोय, पण लेट आहे पण थेट आहे.
आज वडपौर्णिमा आहे, तर सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा वडपौर्णिमेच्या.
तर सकाळच वहिनीचं ऑफिस होतं, त्यामुळे ती तर लवकर पूजा करून ऑफिसला पण गेली. आम्ही अकरा वाजता पूजा करायला गेलो होतो, तर दोघींचं एकत्रच आम्ही नेलं होतं. दोन दोन ताटं नाही नेली, एकाच ताटामध्ये दोघींचं पण घेऊन गेलो होतो आम्ही. तर आम्ही गेलो तेव्हा ना कोणी नव्हतं आधी आधी तर कोण नव्हतं, पण नंतर चार पाच जणी बायका आल्या, त्यामुळे खूप मजा वाटत होती व वडाची पूजा करायला. म्हणजे आमची तर करून झाली होती, पण वाण द्यायला लागतं, हळदी कुंकू लावायला लागतं, त्यामुळं जरा वडपौर्णिमा साजरी केल्यासारखं वाटतं. आणि वडाचं झाड ना चोवीस तास ऑक्सिजन सोडतं, म्हणून वडाच्या झाडाला खूप असं खूप चांगलं महत्त्व आहे त्याचं. म्हणून सत्यवान आणि सावित्रीची त्यांचं म्हणजे त्यां त्यांनी हे केलेलं आहे, पूजलेलं आहे सावित्रीने सत्यवानासाठी त्या फेरे घातलेले आहेत.
किती उंच झाड आहे बापरे.
म्हणून आपण पण त्यांच्यासारखाच आपल्याला पण आशीर्वाद मिळावा म्हणून आपण पण त्याची पूजा करतो. आणि खरंच वडाचं झाड चोवीस तास ऑक्सिजन सोडतं म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे ते त्याच्यामध्ये विष्णूचं वास्तव्य आहे असं आपलं शास्त्र सांगतं, कारण ते चोवीस तास ऑक्सिजन देतं त्यामुळं. तर हे बघा किती छान पूजा केलेली आहे बघा. सगळ्यांनीच केली छान, पण मी पण केले, कारण माझा हात दुखतो त्यामुळे मी तसं बोलते तुम्हाला. सगळ्यांनी छान पूजा केली आणि सगळ्यांनी एकमेकांना वाण दिलं आणि हळदी कुंकू लावलं.
थांब तिथं.
परत सगळेजण पाया पण पडतात एकमेकींच्या, एकमेकींचा आदर करतात. तर असंच रोजच असंच सगळ्याच बायकांनी रोजच असं वागलं पाहिजे की एकमेकींचा आदर केला पाहिजे, कोणी कोणाशी भांडण केलं नाही पाहिजे. नुसतं वडपौर्णिमा आहे त्याच दिवशी नाही आपल्याला आदर करायचा आहे, आपल्याला रोजच येणारा प्रत्येक क्षण, येणारा प्रत्येक दिवस आपण स्त्रियांनी स्त्रियांचा आदर केला पाहिजे आणि सगळ्यांच्याच केला पाहिजे.
पाठी ना थोडं आणि या चालत चालत.
दादाला जे आहे आपला नवरा, बहीण, भाऊ, मुलगा, त्यांचे जे नाते आहेत त्यांच्या प्रत्येक नात्याचा आपण आदर केला पाहिजे. तर नंतर आम्ही तीन वाजता आम्ही गेलो रितिकाला आणायला. आणि शाळा सुटली होती त्याच्यामुळे शाळा पण लागलेली होती आणि तिला काय करायचं नव्हतं, त्यामुळे तिने चॉकलेट घेतली होती.
त्यामुळे मी त्या ऐवजी ना खूप छान दुकानाने तुम्ही पण
ए रितिका, तिचा हात
बघा घेतले. कारण मी मुद्दामहून घेतले, कारण की आता पैसे किती आहेत आणि त्या बॉक्सवर किती प्राईस आहे ते बघूनच सगळं करते.
काय घेतेस ग?
त्यामुळे मला तिचं ना खूप आश्चर्य वाटतं आणि ते लहान मुलांना किती कळतं की पैसे आपल्या हातात किती आहेत त्याप्रमाणेच आपण खरेदी केली पाहिजे, हे तिला कळते, आत्ता ह्या वयामध्येच कळतं.
हा, तुला आवडत असलं तर घे. काय घेतलं दाखव.
त्यामुळे मला खूप आश्चर्य वाटतं तिचं. प्रत्येक बॉक्सवरती प्राईस होती आणि आम्हाला हातात वीसच रुपये फक्त दादाने दिले होते त्यामुळे, आणि सगळ्या बॉक्सवर पंचवीस रुपये किंमत होती. मग आम्ही वीस रुपये ठेवले आणि पंचवीस रुपये गुगल पेच केलं. मग दुसऱ्या दिवशी ना आम्ही केशर आंब्याचा ना स्टार बाजारमधून ना केशर आंबे आणले होते, तर त्याचा ना आंब्याचा रस केला. तर थोड्या थोड्या भाज्या ना शिल्लक होत्या फ्रीजमध्ये, भेंडी आणि शिमला मिरची, तर दोन्ही भाज्या करून टाकल्या. र थोडं थोडं ठेवण्यापेक्षा दोन्ही एकदाच करून टाकल्या. आणि इकडे ना गॅलरीमध्ये ना रोज भांडी सुकत नाहीत म्हणून आई भांडी सुकायला घालते, मोठे मोठे भांडे. भेंडीची भाजी मी केली आणि शिमला मिरचीची भाजी ना आईने केली. भेंडीची भाजीमध्ये असंच म्हणजे तेलात थोडी फ्राय करून घेतली आणि जे आपले मसाले असतात ना आणि शेंगदाण्याचं कूट लास्टमध्ये टाकला. आणि शिमला मिरचीची भाजी आहे ना ती गरम मसाल्यामध्ये केली. जो आपला रेग्युलरचा मसाला असतो ना तो नाही वापरायचा, आपण खलबत्त्यामध्ये थोडा कुटायचा तो मसाला, थोडा जाडसर कुटायचा आणि एकदम पूड नाही करायची, थोडंसं जाडसर कुटायचा आणि तो वापरायचा.
इकडे भाज्या करून झालेल्या आहे.
त्याच्या त्या ताज्या गरम मसाल्याची ना शिमला मिरची खूप भारी लागते.
आता रस
आणि त्याच्यात पण शेंगदाण्याचा कूट वगैरे घालायचा आणि ल फोडणीला लसूण घालायचा.
स्वच्छ धुवून घेतलेला आहे. केशर आंबा आहे.
हा केशर आंब्याचा रस ना एकदम भारी लागतो. पावसाळ्यामध्ये आंब्याचा रस खाण्याची मजा काही वेगळीच असते आणि मला खूप मजा येत होती बाहेर पाऊस आणि जेवणामध्ये आंब्याचा रस खाण्याची, भारी वाटत होतं. हे ना लकी प्लॅन आहे तर खूप छान वाढलंय म्हणून मी तुम्हाला दाखवते. आंब्याचा रस झाला, चपाती करून झाली आणि भाज्या पण दोन्ही झाल्या करून.
आता बाहेर पाऊस आहे तरी सुद्धा आम्ही केशर आंब्याचा रस केला आहे.
डाळ भात ना आम्ही संध्याकाळी केला, कारण संध्याकाळचे सगळे जेवायला असतात ना घरातले, म्हणून संध्याकाळचे डाळ भात करतो.
खूप छान दिसतोय ना, कलर किती छान आहे. केशर आंबा ना खूप टेस्टी असतो आणि गोड पण असतो.
सकाळची भा भाजी आणि चपातीच असते आमच्याकडं, कारण डब्याला सगळ्यांना चपाती लागते.
थोडीशी भेंडी केलेली आहे, इथं सिमला मिरची केलेली आहे.
मग जेवायला घरात कोण जास्त राहतच नाही, मग एक दोघं जण राहतात त्यांच्यासाठी, पण ते पण म्हणतात आम्हाला भाजी चपाती चालेल म्हणून.
हे बघा, गरम मसाल्यामधली केलेली आहे आईच्या पद्धतीची. आणि इकडे चपाती आणि भाकरी भाज्या सगळ्यांसाठी.
मग कधी कधी मग कधीतरी सगळे एकत्र असले तर सगळा स्वयंपाक केला जातो.
आणि इकडे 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 काही नाही, खाली आहेत चपात्याच्या खाली पुरी आहेत, थोड्याशा पालक पुरी आहेत, रितिकाला डब्याला केल्या होत्या त्या.
तर.